द्या. सभा एक मिनिट द्या. सभापती महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाने स्पष्टपणे बाजू मांडलेली आहे. राज्यपालांच्या अभिभाषणात देखील सरकारची भूमिका आलेली आहे. सभापती महोदय, मुख्यमंत्री महोदयांना माझं सांगणं एवढंच आहे की Nagpur Ratnagiri highway already existence आहे. हा महामार्ग जो जोडला जाणार आहे आपण म्हणतो, त्याला जोडणारे अनेक रस्ते आहेत की जे हे नागपूर रत्नागिरी हायवेला आपण जोडू शकतो. मोपाचा उल्लेख केला, ऑलरेडी आजरा मार्गे संकेश्वर मार्गे रोड आता फोर लेनिंग झालेला आहे, ज्यामुळे मोपाला आता दोन अडीच तासात आम्ही कोल्हापुरातनं पोहोचू शकतो. आमचं म्हणणं यातलं काय की एक आता कोल्हापूर असू दे, सोलापूरवाल्यांनी रत्नागिरी या नागपूर रस्त्याला जमिनी दिल्याच, सांगोल्यातल्या लोकांनी दिल्या जमिनी, पुढं वसु धाराशिवमध्ये लोकांनी जमिनी दिल्या, नांदेडवरून येणारा रस्ता तुळजापूरला चांगला झालेला आहे. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी सभापतीमध्ये विनंती आहे की थोडा सकारात्मक दृष्टिकोन त्यांनी ठेवावा अशी आमची विनंती आहे. त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे, त्यांचा माझं म्हणणं काय की कोल्हा नाही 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 कोल्हा नाही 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 नाही
मला वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सांगितलंच आहे, सकारात्मक कोणावर लादायचा नाहीये प्रोजेक्ट, त्यामुळे बैठकीला आपल्याला इन्व्हाइट केलंच आहे. त्या संदर्भात डिटेल आणि तपशीलवार तिथे बोला.
नाही नाही आज आज महाराष्ट्रातले सगळे शेतकरी तिथं आलेले आहेत. कदाचित संख्या कमी असं पोलिसांचा पोलिसांचा रिपोर्ट येतोच तो मला माहीत आहे, त्यामुळं आला असेल.
संख्या कमी जास्तीचा प्रश्न नाही, आपण प्रश्न उपस्थित
तर माझी विनंती आहे मुख्यमंत्री महोदयांना की तुम्ही चर्चेला बोलवा. आता ते एक पाच पन्नास लोकांना आज जर तुम्ही वेळ दिली, तुम्ही त्यांच्या भावना ऐकून घ्या. एकच बाजू तुमच्यापर्यंत येते. एक हजार लोकांच्या सह्या खरंच दिल्या असतील ना सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, ती आपण सभागृहात बोललेला, त्यामुळे ती ते कागद आम्हाला द्या. कारण की ज्यांनी दिलं म्हणतात त्यांनी पहिला विरोध त्यांनी नोंदवलेला आहे. जी आज पुढे आहेत त्यांनी पहिला विरोध ज्यावेळी नोटिफिकेशन निघालं त्यावेळी त्या ठिकाणी केलेला आहे.
थोडक्यात.
त्यामुळे आपला गैरसमज यातनं होतोय असं माझं प्रामाणिक मत आहे. एक्झिस्टिंग रस्त्याला जोडणारे अनेक रस्ते आपण करू शकतो. शहाऐंशी हजार कोटी वसूल करायचे झाले तर दररोज दरवर्षी तीन हजार कोटी आणि साठ लाख वाहनं या रस्त्यावरनं जावी लागतील, तर तीन हजार कोटी.
बंटी पाटील, मला वाटतं आता आपण हे चर्चेत रूपांतर करतोय.
त्यामुळे माझी विनंती आहे आपल्याला की याचा फेरविचार आपण करावा.
आप
नागपूर मुंबई रस्ता नव्हता का? पण तरी आपण ग्रीनफील्ड वे का केला? कारण ग्रीनफील्ड ॲक्सेस कंट्रोल रोड केल्यामुळे जे एरिया हे जुडलेले नसतात ते ओपन अप होतात. आता उदाहरणादाखल विदर्भातला सगळ्यात दुर्लक्षित जिल्हा कुठला होता? वाशिम. न इकडची कनेक्टिव्हिटी न इकडची कनेक्टिव्हिटी. आता सगळ्यात मेन जिल्हा कुठला झाला? वाशिम. दोन तासात नागपूर, चार तासात मुंबई. हे परिवर्तन आहे. त्याच्यामुळे आपण दिल्ली मुंबई नवीन ग्रीनफील्ड का केला? इतके वर्ष दिल्ली मुंबई हायवे आहे तरी नवीन नवीन ग्रीनफील्ड केल्यामुळे सगळा जो भाग दुर्लक्षित होता तो भाग त्याच्यामुळे जोडला जातो. आपल्याला माहिती आहे, आपण माझ्यापेक्षा जास्त जग फिरलेला आहात, आपल्याला कल्पना आहे की रस्ते ही विकासाची कुंजी आहे. तुम्हाला माहिती आहे, अमेरिकन प्रेसिडेंटचं वाक्य आहे की American roads are good not because America is rich, but America is rich because American roads are good. आणि म्हणून रस्ते ही, आणि हा आपण एक लक्षात घ्या की समृद्धी आणि शक्तिपीठ आणि तिसरा जो आपण एक कोकण महामार्ग बनवणार आहे, या तीनमुळे आपला महाराष्ट्र इंटिग्रेट होणार आहे. या तीनमुळे आपण सप्लाय चेनचा भाग बनणार आहोत. या तीनमुळे आपल्याला जॉग्राफिकल ॲडव्हान्टेज, जिथे पोर्ट नाही त्याला पोर्टलेट ॲडव्हान्टेज मिळणार आहे, जिथे इंटरलँड नाही त्याला इंटरलँड ॲडव्हान्टेज मिळणार आहे. त्यामुळे हे केवळ कोणाच्या तरी सुपीक डोक्यात आलं नाही, कल्पना केली असं नाहीये, तर याला अतिशय नीट विचार करून हे जाळं तयार केलेलं आहे. म्हणून मी आपलं म्हणणं समजून घेईल, आपण माझं म्हणणं समजून घ्या, पण आपण हा प्रयत्न करूया की महाराष्ट्राच्या हिताकरता आपल्याला हा रस्ता करायचा आहे आणि त्यातनं आपण मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.
सचिन आहे.